मल्हारी मार्तंड खंडोबाचा, बिरोबाचा, म्हाकुबाईचा भंडारा हा समस्त बहुजन समाजासाठी आस्थेचं व श्रद्धेचं प्रतीक आहे. त्याचा आंदोलनासाठी वापर करणं हे अतिशय अयोग्य आहे. आणि जर काही लोकांनी तो विखे पाटलांच्या वरती उधळला असेल तर मी माननीय विखे पाटलांना विनंती करतो की तो खंडोबाचा, बिरोबाचा आशीर्वाद समजून त्यांनी कपाळाला लावावा. आणि तसेच समस्त माझ्या बंधू भगिनींना आवाहन करतो की लबाड लांडगा काकाच्या नादाला तुम्ही लागू नका. आपण धनगर आरक्षणाची लढाई कायदेशीररित्या उच्च न्यायालयामध्ये लढतोय आणि त्याबाबत वेळोवेळी जे काही आम्ही मागितलं ते सर्व सहकार्य माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून मिळत आहे. आणि मी खात्रीनं सांगतो की श्री मल्हारी मार्तंड खंडोबाच्या आशीर्वादानं नक्कीच आपल्याला यश मिळेल. येळकोट येळकोट, जय मल्हार.
तर मंडळी, हे होते गोपीचंद पडळकर. खंडोबाचा, बिरोबाचा, म्हाकुबाईचा भंडारा हा श्रद्धेचं प्रतीक आहे, त्याचा आंदोलनासाठी वापर करू नये. जर काहींना तो उधळला, माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर उधळला असेल तर त्याला त्यांनी आशीर्वाद समजावा. तसेच मी समस्त माझ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की लांडग्या काकाच्या नादाला लागू नका. जय मल्हार. खंडोबाचा, बिरोबाचा, म्हाकुबाईचा भंडारा हा श्रद्धेचं प्रतीक आहे. तर मंडळी, विखे पाटलांवर भंडारा उधळण्यात आला आणि या भंडारा भंडारा उधळणीनंतर विखे पाटलांवर जो भंडारा उधळला आहे त्याच्यावरती पडळकरांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. नादी लागू नका असं ते म्हणालेले आहेत. सोलापूरमध्ये धनगर आरक्षणासाठी कार्यकर्ते आक्रमक झाले. दरम्यान सोलापुरात राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अंगावर भंडारा उधळण्यात आला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी ट्विटरवर आणि फेसबुकवर पोस्ट करत प्रतिक्रिया दिली आहे, जी आपण थोड्या वेळापूर्वी पाहिली आहे. आणि ही प्रतिक्रिया देताना पडळकरांची जीभ मात्र घसरली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लांडग्या काकाच्या नादी लागू नका असं संबोधलं आहे. त्याच्या त्यांच्या पोस्टवर राजकीय वर्तुळासह नेटकऱ्यांनी चर्चा सुरू केलेली आहे. विखे पाटील यांच्यावर भंडारा फेकला. एकीकडे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून राज्यभरात आंदोलनं करण्यात येत आहेत, त्यानंतर आता धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा हा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे दोन दिवस सोलापूर दौऱ्यावर आहेत. पहिल्या दिवशी नियोजन, बैठका आणि मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शासकीय विश्रामगृहात ते विविध नागरिकांचे निवेदन घेत होते. यावेळी धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ते शेखर बंगाळे व त्यांचे कार्यकर्ते हे सात रस्त्यावरील शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदन घेऊन आले.
कित्येक वर्षापासून धनगर समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत. लवकरात लवकर आरक्षण द्या असं बोलत असताना अचानक खिशामध्ये हात घालीत कागदामध्ये गुंडाळून आणलेला भंडारा पालकमंत्र्यांच्या अंगावर फेकला. येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी उपस्थित बॉडीगार्ड भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी त्या कार्यकर्त्याला मारहाण केली व पोलिसांच्या ताब्यात देखील दिला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी धनगर कार्यकर्त्यांकडून भंडारा फेकल्यानंतर ट्विटरवर पोस्ट करीत प्रतिक्रिया दिली. पवित्र भंडाऱ्याची माझ्यावर उधळण झाल्याने मला आनंदच. भंडारा उधळणाऱ्यांवर कोणतीही कारवाई नको. धनगर आरक्षणासंदर्भात कृती समितीच्या भावनांबद्दल सरकार संवेदनशील असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं. काकाच्या नादाला लागू नका, भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी पोस्ट करत प्रतिक्रिया दिली. खंडोबाचा, विरोबाचा, माकुबाईचा भंडारा हा श्रद्धेचं प्रतीक आहे. त्याचा आंदोलनासाठी वापर करू नये. जर काहींनी तो राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर उधळला असेल तर त्याला त्यांनी आशीर्वाद समजावा. तसंच मी समस्त माझ्या बंधू भगिनींना आव्हान करतो की लांडग्या काकाच्या नादाला लागू नका. आपण आरक्षणाची लढाई कायदेशीररित्या उच्च न्यायालयात लढतोय असं गोपीचंद पडळकर यांनी यावेळी स्पष्ट केलं.